और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जाहीर झालेल्या गृहनिर्माण प्रकल्पावरून राजकीय वातावरण तापलं असून या प्रकल्पाबाबत सर्वाधिक लक्ष वेधून घेतलंय ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक धनंजय बोडारे यांनी. प्रकल्पातील अडथळे आणि रहिवाशांच्या हिताच्या मुद्द्यांवर त्यांनी थेट प्रश्न उपस्थित केलेत. तसेच हा प्रकल्प स्थानिक संतोष नगरच्या रहिवाशांच्या हिताचा नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. उल्हासनगर महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी मोठा गृहनिर्माण प्रकल्प जाहीर केलाय. तब्बल 3578 परवडणारी घरे उभारण्यासाठी 723 कोटी 11 लाख 38 हजार रुपयांचा प्रचंड खर्च निश्चित करण्यात आला. संतोषनगरमध्ये असलेल्या सरकारी भूखंडावर 1700 घरं अपेक्षित आहेत. हा प्रकल्प जाहीर होताच उल्हासनगरच्या राजकारणात चांगलाच खळबळाट झाला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोशल मीडियावर प्रकल्पाची माहिती जाहीर करताच भाजपाचे आमदार कुमार आयलानी यांनी पत्रकार परिषद घेत श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी आयलानी यांच्यावर निशाणा साधत त्यांना थेट उत्तर दिले. या सर्व राजकीय प्रतिक्रिया समोर येत असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक धनंजय बोडारे यांनी मात्र या प्रकल्पाबाबत ठाम आणि स्पष्ट मत मांडलंय. गेली 5 वर्षे PMAY प्रकल्पासाठी सातत्याने पाठपुरावा केल्याचा उल्लेख करत त्यांनी या प्रकल्पाच्या अंमलबजावणीमध्ये येऊ शकणाऱ्या अडचणींवर गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. बोडारे यांनी नमूद केलं की प्रकल्पासाठी संतोषनगर परिसरात आवश्यक असलेले रस्ते रुंदीकरण, त्यात बाधित होणारी घरं, भूखंडावरील हरितपट्टा आरक्षण आणि तसेच स्थानिक रहिवाशांना प्रत्यक्षात लाभ मिळेल का हे मुद्दे अजूनही अनुत्तरितच आहेत. प्रकल्प चांगला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करताना मोठी आव्हानं समोर येऊ शकतात. स्थानिकांचं हित सुरक्षित राहण्यासाठी सर्वच बाबींचा सखोल विचार झाला पाहिजे, असं मत धनंजय बोडारे यांनी व्यक्त केलंय.
याचा फार मोठा इतिहास आहे. जेव्हा RD Shinde कल्याणला आयुक्त म्हणून आले तेव्हा त्यांच्याकडे हा इथला एक थोड्या कालावधीसाठी अतिरिक्त चार्ज होता. त्या उल्हासनगरच्या समस्या घेऊन मी त्यांच्याकडे गेलो असता त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये basic services to urban poor म्हणजे BSUP अंतर्गत शासनाचा निधी, ज्यामध्ये महापालिकेला काय द्यायचं नाही, फक्त आणि फक्त केंद्र शासन आणि राज्य शासन यांचा निधी होऊन लोकांना मोफत घरं मिळतील अशा प्रकारची योजना आहे, ती योजना आपण या ठिकाणी सुद्धा आणू. आणि त्यानंतर त्याचं कन्सल्टन्सी म्हणून स्पर्श प्रतिष्ठान केदार यांना देण्यात आलं. दरम्यान त्यांचा चार्ज गेला आणि इथं आयुक्त उन्हाळे साहेब म्हणून आले. त्यांच्या काळातसुद्धा थोडी गती आली. त्यानंतर आयुक्त बदलले, तोपर्यंत सगळं DPR वगैरे तयार होत होता, चालू होतं. आयुक्त बदलले, नंतर राहुल नगर आणि तिकडे 2 नंबरला काय झालं तर खातगावकर साहेबांनी जो निधी आला होता BSUPच्या माध्यमातून तो परत शासनाला पाठवला, कारण इथं उपयोग होत नाही, तिथं काहीतरी गडबड झाली. आणि त्यानंतर BSUP योजना शासनाने बंद केली. त्यानंतर आयुक्त बदलत गेले, कांबळे साहेब आले, निंबाळकर साहेब आले. पण खऱ्या अर्थाने जी पंतप्रधान आवास योजना ही केंद्र शासनाचा निधी, राज्य शासनाचा निधी आणि फक्त 25% महानगरपालिकेचा निधी या माध्यमातून झोपडपट्टीच्या लोकांना चांगली घरं मिळावी, त्यांचं राहणीमान चांगलं व्हावं म्हणून या ठिकाणी एक चांगला प्रोजेक्ट स्पर्श प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही तयार केला. मंजुरीसाठी राज्य शासनाकडे पाठवला, राज्य शासनाने मंजुरी दिली होती आणि केंद्र शासनाच्या मंजुरीसाठी पाठवला असता तो तिथं रखडला गेला, कारण आयुक्त हिरेसाहेब बदलले. हिरेसाहेबांच्या कारकिर्दीमध्ये 2 प्रोजेक्ट मी मंजूर केले होते, एक बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल आणि इथला पंतप्रधान आवास योजना. पण नंतर शासनाने ती बंद केली. नंतर स्पर्श प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी पाहिलेलं स्वप्न की या ठिकाणी जवळपास 60 टावर होणार होते. यामध्ये जवळपास इथली सर्व 792 जे झोपडीधारक होते, कोणाचे 10 बाय 10चे होते, कोणाचे 15 बाय 10चे, त्यांना जवळपास 450 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया अशा प्रकारच्या एक सदनिका बनवून एक पुढचे 10 वर्षसुद्धा त्यांना मेंटेनन्स येणार नाही अशा प्रकारचा प्रोजेक्ट इथं तयार केला होता. एक चांगला प्रोजेक्ट इथंच नाही, नंतर मुकुंदनगरसुद्धा आणि मी माझ्या विभागातले श्रीरामनगर असेल, गीता कॉलनी असेल, महादेवनगर असेल यांचा सर्वांचा सर्वे घेतला होता, कारण इथला प्रोजेक्ट एकदम उत्कृष्ट झाला होता, सर्व इन्फ्रास्ट्रक्चर सहित चांगले रोड विकसित होणार होते. पण शासनाने तो बंद केला. नंतर PPPच्या माध्यमातून असं वाटलं, पण तो नंतर सगळं सत्तांतर झालं आणि नंतर सगळं दुर्लक्ष झालं. आता नवीन प्रोजेक्ट आला आहे तो मोकळ्या जागेवर अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम म्हणजे परवडणारी घरं गरीब लोकांना, पण त्याचा फायदा होईल की नाही, पण तो प्रोजेक्ट फिजिबल होईल की नाही मला त्याची खात्री आहे. काही लोक आम्ही श्रेय घेण्याच्यासाठी आम्ही मंजूर केला, म्हाडाकडे हे केलं, पण मला वाटत नाही या ठिकाणी जो आज प्रोजेक्ट आणला गेलेला आहे या RPC सेंटरमध्ये, माझं स्वप्न होतं की लोकांना फुकट घरे मिळावी, कोणी उद्ध्वस्त होऊ नये, याच ठिकाणी त्यांचं पुनर्वसन व्हावं आणि चांगल्या प्रकारच्या इमारतीमध्ये राहणारे आमच्या झोपडपट्टीवासियांनी वर्षानुवर्षे पाहिलेलं स्वप्न हे शासनाची निधी, महापालिकेचा निधी, राज्य शासनाचा निधी असं तिन्ही वापरून लोकांना मिळणार होती. पण इथं येणारा प्रोजेक्ट हा लोकांना न परवडणार आहे. घरं परवडणारी म्हणजे फक्त 300 325 स्क्वेअर मीटरचा म्हणजे 400 ते 425 स्क्वेअर फीट म्हणजे 1 RK. आत्तासुद्धा बाजारभावाप्रमाणे जर 1 RK घ्यायला गेला तर याच्यापेक्षा कमी दरामध्ये सुद्धा मिळू शकतो. दुसरी गोष्ट इथली टेक्निकल असं की उल्हासनगरमध्ये जेव्हा ग्रीन झोन कमी पडतोय तेव्हा इथं ग्रीन झोन म्हणून रिझर्वेशन टाकलेलं आहे. तुम्ही 23 माळ्याची बिल्डिंग या ठिकाणी बनवणार आहेत, ग्रीन झोनमध्ये एकतर परमिशन तेवढं मिळणार नाही, कारण FSI फक्त 0.10 असतो. जर FSI train इथं जे 5.5 एकर त्यांनी दाखवले त्यातलं जवळपास 25% हे पब्लिक युटिलिटीमध्ये आणि 75% हा ग्रीन झोनमध्ये. मला डाऊट आहे की प्रेमनगर टेकडीमध्ये सुद्धा तसंच ग्रीन झोन टाकला असेल, कारण इथं मोकळ्या जाग्यांवर या DPला बसवण्यासाठी सेप्ट कंपनीने इथला भ्रष्टाचार केला आणि मोकळ्या जाग्यांवर ज्या शासकीय जमिनी होत्या त्या ठिकाणी ग्रीन झोन टाकलेले आहेत. कारण एक तरतूद असते DPमध्ये, DP पूर्ण करायचं असेल तर पर्सेंटेज ते ग्रीन झोनचं पूर्ण झालं पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी सुद्धा ग्रीन झोन टाकला. मी त्याला विरोध केला होता. इथं आम्हाला चांगल्या योजना बांधायच्या, जसं VTC झालेलं आहे तसं या ठिकाणी एक चांगलं गार्डन किंवा एक पब्लिक युटिलिटी, पण इथं ग्रीन झोन आल्यामुळं इथं ग्रीन झोनमध्ये FSI मिळत नाही. तर मग 23 मजल्याची टावर बांधताना तुम्ही इथलं जर ग्रीन झोन हटवलं तर ते कुठे टाकणार? हा माझा आयुक्त आणि इतर सर्व टेक्निकल टीमला एक प्रश्न आहे. कारण ते ग्रीन झोन ॲडजस्ट करण्यासाठी सेफ्ट कंपनी किंवा त्यांनी फार कसरत केली होती असं मला माहिती, सगळ्या जनरल बॉडीमध्ये चर्चा झाली होती. एक तर ग्रीन झोन ॲडजस्ट करावं लागेल, नाही तर मग पुन्हा जसं वालधुनी नदीचं प्रकरणावरून ग्रीन ट्रिब्युनलमध्ये या महापालिकेला दंड लागला, तो दंड अजून भरलेला नाही, तसा दंड पुन्हा इकडे या ठिकाणी भरावा लागेल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी 23 माळ्याच्या इमारती बांधताना रोड समोरचा रोड ॲप्रोड फक्त 20 फूट आहे, म्हणजे जवळपास 500-700 लोक यांचं पुनर्वसन तुम्ही करणार तर कुठे करणार आहे, तो त्याच्यामध्ये अंतर्भूत असलं पाहिजे, तेही नाही. लोक उद्ध्वस्त असेच करणार का तुम्ही? या ठिकाणच्या लोकांचं पुनर्वसन जर रोड बांधणी करायची असेल, रोड विकसित करायचे, 80 फुटाचा रोड करायचा असेल तर संतोष नगर, महादेवनगर आणि गणेशनगर या ठिकाणचे लोक उद्ध्वस्त होतील, त्यांचं पुनर्वसन या ठिकाणी करणं अंतपण त्या याच्यामध्ये मला दिसत नाही. फक्त घरं बांधायची आणि ते विकायची हा कमर्शियल ॲस्पेक्ट फक्त ठेवलेला आहे. नाव जरी परवडणारी घरे असली तरी तिथं न परवडणारी घरं आहेत. त्यामुळं मला वाटतं या प्रोजेक्टविषयी पुन्हा संशोधन होऊन जर विस्थापित लोक होणार असेल तर मग पुन्हा स्टे येणार. कल्याण अंबरनाथचा रोड फक्त कोर्टाच्या स्टेमुळं तिथं काही ठराविक लोकांचं पुनर्वसन झालं नाही म्हणून गेल्या 15 वर्षापासून रखडलेलं आहे. आता त्या रोडवर पुन्हा तसाच पुन्हा पैसे आलेत, निधी आलेत, निधीचा वापर करायचा म्हणून तर रोडवर पुन्हा सिमेंटचे ब्लॉक टाकतायत, नाली खाली आणि सिमेंट ब्लॉकवर पुन्हा ते लोक व्यापारी बोंबले. तशाच प्रकारचा इथला कारभार आहे, काही विचार केलेला नाही. या रिझर्वेशनचं काय करायचं, इथं विस्थापित झाल्यानंतर लोकांना त्यांची घरं तुटल्यानंतर त्यांना काय करायचं, हे त्या ठिकाणी अंतर्भूत झालं पाहिजे, तरच आणि तरच तो प्रोजेक्ट यशस्वी होईल. मी राज्य शासनाने या उल्हासनगरमध्ये आत्तापर्यंत अन्याय केलेला आहे, केंद्र शासनाने सुद्धा अन्याय केला, कारण या basic services to urban poor कल्याणमध्ये होत आहेत, पंतप्रधान आवास योजना ठाण्यामध्ये होते, कल्याणमध्ये होते, पण उल्हासनगरला मी सातत्याने पाठपुरावा केला, पण दुर्दैवाने मिळालं नाही आणि त्यामुळे लोकांचं नुकसान होतं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे प्रोजेक्ट खासदारांनी इंटरव्ह्यू दिला, त्यांनी सांगितलं आणला, हो त्यांनी केला असणार, कुमार आयलांनी सांगितलं श्रेय घेण्यासाठी मी आणलं आहे, पण मला वाटत नाही, कारण कुमार आयलांना माहीत असतं, कारण कुमार आयलांनी इथले आमदार नाहीत, ते 1 2 3 आहेत, पण श्रेय घेण्यासाठी फक्त ते अशा प्रकारचं बोललेले आहेत. मला वाटतं महानगरपालिकेने या सर्व गोष्टीचा विचार केला असेल तर या विस्थापित लोकांचं काय करणार, इथं जे लोक जातील त्यांचं काय करणार, आणि ग्रीन झोनच्या बाबतीत आपण कुठं दुसरीकडं ग्रीन झोन इथून हटवून दुसऱ्या ठिकाणी कुठं घेणार, याची उत्तर असली पाहिजे.
या प्रकल्पामुळे उल्हासनगरमध्ये राजकीय वातावरण तापलं असून येत्या काही दिवसात या प्रकरणावर आणखी घडामोडी होण्याची शक्यता आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.